ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी.
भाग 19.
परमात्म वस्तूचं स्वरूप कसं आहे भाग 2. ओव्या आहेत 32 आणि 33. ज्ञानदेव परमात्मा वस्तू कशी आहे ती इंद्रियांनी का जाणून घेता येत नाही ते सांगत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, जे जाणण्याची की ठाई नेणणे कीर नाही, परी जाणणे म्हणून याही जाणणे कैसे. तो केवळ जाणणे रूप आहे, त्याला नेणीव माहीतच नाही, त्यामुळे जाणायचे म्हणून तरी काय उरणार. तो स्वतः ज्ञानरूप असल्यामुळं जाणण्याचा व्यवहार त्याच्या ठिकाणी कसा होणार. या लागी मौनेची बोलीजे, काही न होनी सर्व होईजे, नभता लाहीजे काहीच नाही. म्हणून केवळ मौन हेच येथील बोलणे आहे. येथे काही न होता सर्व होणे, नसल्यागत असणारे जे काही न होण्यानेच मिळते. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, वस्तुज्ञान घन ठाईचा आपण, असे जे गिळोन अज्ञानाते, तिज ज्ञानरूप ऐसे म्हणो तरी तेही एकेपरी अपुरेच. म्हणून मौनेची जियेचे वर्णन, काही न होवो न होणे सर्व, न होता काहीच लाभते ठाईच, राहोनिया साच जैसी तैसी. ज्ञानदेव सांगतात की डोळा जसा पाहणे रूप आहे तसेच आत्मवस्तू केवळ जाणीव रूप ज्ञानरूप आहे. नेणीव किंवा अज्ञान त्याच्या ठिकाणी नाही. ज्ञानाचा विषय ज्ञान करून घेणाऱ्याहून भिन्न असेल तर तेथे ज्ञान करून घेण्याचा संभव असतो, मग तेथे जाणणे ही क्रिया होते. पण परमात्मा स्वरूपाच्या बाबतीत ज्ञान करून घेणारा आणि ज्ञानाचा विषय दोन्ही एकरूपच आहेत. मग तेथे जाणणे कसे संभवणार? त्यांच्यात धर्मधर्मी असा भेदच नाही. आत्मरूप स्वतःच ज्ञानस्वरूप आहे, मग स्वतःलाच विषय करून स्वतःलाच पाहणे कसं शक्य होईल? परमात्मा जाणीवरूप आहे, त्याला नेणे अज्ञान माहीतच नाही, तर तत्सापेक्ष ज्ञान तरी कसं असेल? सूर्याला अंधार माहीत असतो का? त्याला अंधारच माहीत नसल्यामुळं तत्सापेक्ष प्रकाशही माहीत नसतो, पण तरीही तो प्रकाशरूप असतो. तसेच परमात्म्याच्या बाबतीत सुद्धा नेणीव कीर नाही, अज्ञान नसल्यामुळं तत्सापेक्ष ज्ञानाचीही जाणीव नसते. म्हणून पुढे ज्ञानदेव चांगदेवांना सांगतात की मौनेची बोलीजे, त्या आत्मतत्वाचे वर्णन करायचे झाले तर मौनानच करावं लागतं. म्हणजे काही न बोलणे हेच त्याचे वर्णन करण्यासारखं आहे. जेव्हा शब्दांनी वर्णन केले जाते तेव्हा ती वस्तू ज्ञानाचा विषय व्हावी लागते, पण आत्मतत्व हे ज्ञानाचा विषय होणारे नाही. मग त्याचे वर्णन कसे करता येणार? म्हणून वेदानेही त्याचे अव्यक्त, अनिर्देश्य, अज्ञेय, निर्विशेष अशा शब्दांनी वर्णन केले. म्हणजे वास्तविक काहीच वर्णन केलेले नाही. शब्द त्याचे वर्णन करण्यास असमर्थच ठरतात.
ते आत्मतत्व काही न होनी सर्व होईजे असं असतं. ते काहीही होत नाही, विकार पावत नाही, तरीही ते सर्व काही झालेलं आहे. त्याची नवता लाहीजे काहीच नाही, काहीही नसणे अशी स्थिती असते. अखंडैक रस असल्यामुळं त्याच्या ठिकाणी कोणताच सामान्य विशेष असा भाव नसतो. मग अशा आत्मस्वरूपाची प्राप्ती कशी करून घ्यायची? आत्मस्वरूप काहीही न होऊन सर्व काही झालेलं आहे. अर्थातच त्याच्या ठिकाणी मी जगरूप झालो असा अहंभाव नाही. तसाच अहंभाव सोडला तर त्याच्याशी एकरूप होता येतं, कारण अहंभावामुळेच विशेष भाव उत्पन्न होत असतो व तो एकरूप होण्याच्या आड येत असतो. त्यामुळे अहम देवोनी शंभू शांभवी व्हावं लागतं. हाच विचार ज्ञानदेव पुढे अधिक स्पष्ट करत आहे. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरि ओम तत्सत.